महाराष्ट्र एकीकरण समिती आणि कोल्हापुरातील विविध सर्वपक्ष संघटना यांच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आलं. खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, आमदार जयंत आसगावकर, समन्वयक मराठा महासंघाचे वसंतराव मुळीक, KP Patil, एकीकरण समितीचे माजी आमदार मनोहर किणीकर, माजी महापौर मालोजी आष्टेकर यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आलं. महाराष्ट्रातील 48 खासदारांसमवेत एकत्रित मागणी करून आपण याविषयी संसदेत आवाज उठवू असं खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी यावेळी सांगितलं.
सगळे 48 खासदार एकत्र आले आणि केंद्राकडे गेले तर काय हे अवघड नाही काय?
अवघड नाही आहे, पण दावा आहे तो महाराष्ट्र शासनाचा आहे. शासनाने पुढाकार घेतला पाहिजे आणि आम्ही आमच्या लेवलला दिल्लीला काय करता येईल ते बघू.
48 खासदार एकत्र आणण्यासाठी आपण काही पुढाकार घेणार?
48 खासदार एकत्र येणं कठीण आहे, तरी पण मी प्रयत्न करेल.
बेळगावहून आलेल्या कार्यकर्त्यांसह स्थानिक कार्यकर्त्यांनी बेळगाव, निप्पाणी, कारवारसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशा घोषणांनी अवघा परिसर दुमदुमून गेला. यानंतर सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी ऐतिहासिक बिंदू चौकात जाऊन अभिवादन केलं.